मित्रांनो, गावी घर बांधताय तर तुम्हाला पहिले पाण्याची व्यवस्था कशी करावी लागेल ते बघा. आता हे एक उत्तम एक उदाहरण म्हणजे हे टाकी जी बनवली आहे, फाडी लावल्या साईडने आणि वरती प्लास्टिक टाकलेलं आहे. तो त्यांचं म्हणणं आहे असं की 5000 लिटरची टाकी बनवलेली आहे. हा पाणी येतं ते रेग्युलर त्यांचा ग्रामपंचायतीचं आणि इथं ते स्टॉक करतात आणि इथून मग जेव्हा लागेल तसं या घराला जातं. तर मित्रांनो, घर बांधायच्या आधी पाण्याची व्यवस्था करणं खूप गरजेचं आहे. पुढं घराचा व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी अनिल कांबळे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज लग्नासाठी आलो होतो कुटरेत, म्हणजे आज साखरपुडा आहे, उद्या हळद आहे आणि परवा लग्न आहे, म्हणजे सोमवारी. व्हिडिओ कधी येईल त्याचा दिवस काय सांगता येणार नाही, पण मी आता जेव्हा बनवतोय त्या हिशोबाने सांगतोय. तर मी आलो होतो कुटऱ्यात. कुटऱ्यात आलो तर एक घर बघितलं, एकदम रस्त्याच्या शेजारीच आहे घर. घर बघितल्यानंतर बोललो की बाबा व्हिडिओ बनवावा, कसं नियोजन आहे घराचं आणि किती बाय कितीचं घर आहे. खर्च तर आता घराचं काम चालू आहे, त्याच्यामुळे खर्चाचं काय आता सांगता येणार नाही. जेव्हा पूर्ण घर होईल तेव्हा संपूर्ण माहिती मी देईन. तर आता घराचं काम चालू आहे, म्हणजे बांधकाम झालेलं आहे, प्लास्टरचं काम चालू आहे. आणि ह्या घराची किती साईज आहे आणि बेडरूम, हॉल किती आहे, किचन कसं आहे, सर्व नियोजन या घराची सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आलो होतो तर बोललो व्हिडिओ बनवावा आणि घर मस्त दिसलं एकदम. वरती पण टेरेस आहे आणि स्लॅबचं घर आहे. म्हणजे कसं आहे माहिती आहे, चौथऱ्याला दगड लावले आहे आणि चौथऱ्याच्या वर रिंग मारले आहे, 7 फुटावर रिंग मारून वरती स्लॅब टाकलेला आहे आणि वरती जे आहे तो टेरेस आहे.
सर्व माहिती देणार आहे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि जे घर आहे ज्या मालकाचं आहे ते घर आता इथे अवेलेबल नाही आहे आणि जेव्हा घराचं पूर्ण काम झाल्यानंतर मी तुम्हाला सर्व माहिती देईन. आता तात्पूर्वी किती घराचं नियोजन कसं आहे, बेडरूम किती आहेत, हॉल किती आहे, किती बाय कितीचं घर घेतलं आहे, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आता ते मिस्त्री आहेत, त्यांचं काम चालू आहे, तर विचारूया आपण, बघूया कसं काय जमतं आहे. तर पहिला तर आपण समोरून सुरुवात करणार आहोत, चौथरा कसा आहे. आणि आता समोर बहुतेक जे दोन खड्डे दिसत आहेत आपल्याला, म्हणजे अंगणा असणार आहे समोर आणि ह्या साईडला तर समोरचा फ्रंट साईज आहे. इथे बहुतेक आता काम चालू आहे, इकडे खड्डा मारलाय म्हणजे इकडे अंगणा येणार आहे. हे अंगणा किती बाय कितीचा असेल बहुतेक अंदाजी?
30 बाय 20.
30 बाय 20, म्हणजे दोन हे उभे राहणार पिलर, 1 2 3 4, 4 प्लेअर.
हां, चार राहतील, एक इथे आहे, एक इथे, चार चार. हां
हा आता हा पुरा फ्रंट झाला.
हां
आता हे चौथऱ्याचं जे बांधकाम झालं आहे आपल्या, तुम्ही जर चौथऱ्याचं बांधकाम केलं आहे तर काळा दगड लावला आहे, है ना?
हां हां, त्याचे तीन थर आहेत.
काळ्या दगडाचे 3 थर आहेत, त्याच्यावर रिंग RCCची रिंग आहे.
तीन थर, त्याच्यावर रिंग आहे, RCC ring. हो,
म्हणजे याला आपण RCC पूर्ण करणं आहे ना, म्हणजे ते पिल्लर उभे करतात, फक्त लोड बेरिंग.
नाही नाही, तसं नाही, लोड बेरिंग. हा, load bearing, load bearing,
हां, लोड बेरिंग. तर मित्रांनो लोड बेरिंगचं घर आहे पूर्ण. आणि हे समोरचा दरवाजा आहे, हा असा समोर दरवाजा आहे. आता ऊन तिकडून आहे असल्यामुळे व्यवस्थित दिसत नसेल सुद्धा, तर आता दिसतंय बघा, हा समोरचा दरवाजा आहे. तर दरवाजाच्या आत आल्यानंतर आपल्याला पहिलाच भेटतोय तो हॉल. हा हॉल आहे पूर्ण मोठा. लाईट फिटिंग पण, याला कुठली फिटिंग म्हणतात जे आतून करतात ते?
conceal fitting.
हां, कन्सील फिटिंग केलेली आहे पूर्ण. हे बघा, इकडे तीन तीन होल जे दिसत आहेत ते अशा 3 ठिकाणी आहेत.
Light मध्ये पंखे,
मग लाईट, 3 लाईट येणार आहेत है ना?
दोन दोन बाजूला दोन लाईट, मध्ये दोन पंखे आणि मध्ये एक सेंटरला झुंबर.
हां, झुंबर. तर हा हॉल आहे आणि असा ही खिडकी आहे. ही खिडकी किती बाय किती?
हो, असू द्या. खिडकी आहे 5 बाय 5.
अच्छा, 5 बाय 5ची दोन्ही साईडला ना, म्हणजे त्या रूमला आणि त्या फ्रंटला दोन खिडकी आहेत, त्या 5 बाय 5च्या आहेत.
हा, तिकडे पण, हा इकडे पण. हो,
आणि हा हॉल आहे तो किती बाय कितीचा आहे?
हॉल आहे तो 12 बाय 25.
अच्छा, 12 बाय 25चा हॉल आहे.
हा,
प्रशस्त आणि असा मोठा हॉल आहे एकदम.
पाहिजे तेवढी जागा. आणि आता इथं काम चालू आहे प्लास्टरचं. आणि ह्या साईडला म्हणजे हॉलच्या इथूनच दोन दरवाजे आहेत, म्हणजे दोन बेडरूम आहेत. इकडे दोन खोल्या म्हणू आपण गावच्या साईडला, आणि मुंबईच्या भाषेत बोललं तर दोन बेडरूम, दोन 2 BHK. तर 2 BHK घर आहे. आणि हा पहिलाच बेडरूम आहे. बेडरूमला दोन खिडकी आहेत, एक 5 बाय 5 आणि ही 4 बाय 4.
ही 4 बाय 4.
म्हणजे फ्रंटची आहे ती 5 बाय 5 आणि ही जी खिडकी आहे ती 4 बाय 4.
आणि हा रूम आहे 12 बाय 12.
12 बाय 12चा रूम आहे आणि वरती लॉप आहे, है ना?
जा डिझाईन.
दोन्ही बेडरूममध्ये लॉप आहे.
हो हो, ते
वरती असा लॉप आहे, म्हणजे कोणताही अडचणीचं सामान असेल तर तुमच्या इकडे वरती राहणार आहे. आणि कन्सिलचं इथे एक बोर्ड आला आहे आणि इथे मला वाटतं एक पंखा असणार आहे.
हा, वरती तिकडे एक लाईट आहे.
इकडे एक लाईट येईल. आणि हा पहिलाच बेडरूम आहे जो हॉलच्या बाजूला आहे आणि फ्रंटलाच आहे एकदम. त्याच्यानंतर दुसरा बेडरूम आहे तो सेम आहे, 12 बाय 12चा हा बेडरूम आहे.
हा, 4 बाय 4ची खिडकी आहे. प्लास्टरचं काम चालू आहे.
4 बाय 4ची खिडकी आहे. प्लास्टरचं अर्धं काम झालं आहे, अर्धं काम चालू आहे. त्यांच्या कामात अडथळा नको, काम राहू दे चालू. आणि असंच आपण जातोय तो मागच्या साईडला. आता मागच्या साईडला काय येणार आहे? पडवी, म्हणजे आमचं किचन येणार आहे. तर हे किचन आहे इथे. या साईडला किचन एल शेपचं किचन येईल.
एल शेपचं
खिडकी सेम आहे काय 5 बाय 5, 3 बाय 4ची खिडकी आहे.
3 बाय 4.
आणि ही पडवी किती किती बाय किती आहे?
हे असे 8 आहे, 8 बाय 30, म्हणजे सॉरी 26.
हां, 8 बाय 26ची ही पडवी आहे. त्याच्यामध्ये संडास आणि बाथरूम आहे ना.
हा हो,
तर इकडं संडास बाथरूम.
हा इकडे बाथरूम.
तर आता हा संडास जो आहे हा किती बाय कितीचा आहे, बाथरूम किती बाय कितीचा आहे?
हे आहे मला वाटतं 5 बाय 4, 5 बाय 4.
5 बाय 4 असायला, कारण ही 10 फूट आहे.
हा, 5 बाय 4. हो हो हो, 5 बाय 4.
म्हणजे हां, जो काय असेल तो व्यवस्थित असा.
हा हा,
आणि इंग्लिश असणार आहे आणि हिंदी.
इंग्लिश इंग्लिश.
इंग्लिश बाथरूमला भांडं लावणार आहेत.
हा,
ओके. आणि ह्याच्यावरती येणार आहे ती टाकी येणार आहे पाण्याची.
पाण्याची टाकी
पाण्याची टाकी ह्याच्यावरती जी येणार आहे ती
वरून येणार ते आपलं पत्रा.
पत्रा येईल ना, लोखंडी आयबीम टाकून.
हो हो हो, I beam टाकून 3 5चे I beam टाकून जाडे.
हां, म्हणजे वरती लोखंडी आयबीम टाकून पत्र्याची शेड बनणार आहे मागं.
हा
आणि वरती जे आहे ते तुम्हाला आता बाहेरून दाखवतो. आता इकडून मागून जाऊया आपण. मागून
हा, तुम्ही बोला आता,
मागून ह्या साईडला आलो आपण.
दाखवा हे सर्व.
ही मागची साईड आहे, ही अशी मागची साईड आहे. आणि हा मागचा दरवाजा आहे. इथं जे वरती येणार आहे पत्रा येणार आहे. आणि इकडून जर आपण असं जातोय तर इकडं बाहेरून टेरेसवर जायला शिडी बनवलेली आहे. शिडी पण एकदम बजेटवाली शिडी आहे. मध्ये एक सपोर्ट लावला आहे तिला. तर आता हे अंगण्याच्या बाजूनच येणार आहे, बहुतेक अंगण्यातूनच एंट्री असेल ही. म्हणजे हा फ्रंटचं जे अंगण आहे त्या अंगण्यातून असं
डायरेक्ट राईट साईडला.
वरती जायचं आहे. म्हणजे जाणाऱ्याच्या लेफ्ट साईडला आणि घराच्या उजव्या साईडला अशी शिडी आहे.
हा, उजव्या साईडला.
तर शिडीतून असं आपण आता वर जाऊया, बघूया वरती टेरेसवरती कसं काय बांधकाम केलेलं आहे. हा आपला आला तो टेरेस. तर टेरेस बघा कसा आहे, एकदम प्रशस्त असं टेरेस आहे. आता ह्या ज्या रिंग उभ्या केल्या आहेत ह्या शेडसाठी केल्या आहेत ना, आरशीची बीम म्हणतात त्याला काय,
हा हा, RCC beam. हा, RCC column.
Column उभे करणार आणि त्याच्यावरती मग आडवे हे टाकून I beam किंवा Pipe, I beam टाकून हे असं,
I beam. हो हो, I beam, I beam. हा, 3-5चे I beam टाकून वरती शेड बांधणार.
म्हणजे इकडे 3 कॉलम,
हा, इकडे 3 कॉलम आणि मध्ये सेंटरला म्हणजे स्लोप येईल.
हां हां हां, असा इकडं आणि इकडं दोन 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 पदरी, दोन पदरी शेड वरती होणार आहे.
हा, इकडे हा असा स्लोप येईल. दोन पदरी.
आणि हा ओपनच असणार आहे, इथं रूम नाही ना.
ओपन, ओपन, पूर्ण खुल्ला.
अच्छा, इथं रूम वगैरे काय नाही आहे. आणि इथे जे येणार ठोकणार आहेत ते आपले
स्टंप.
स्टंप ठोकणार आहेत, म्हणजे गॅलरीसाठी समोर ओपन स्पेस स्टंप.
हा, स्टंप गॅलरी.
आणि जिजा काय करते तिकडे, जिजा रेतीत खेळायला सुरुवात केला नाही.
<laughs> आणि रेती पण वापरले प्लास्टरसाठी, सिलिका वाळू, सिलिका वाळू म्हणून.
सिलिका, हां. तर हा असा गॅलरी आहे समोर, म्हणजे दोन सपरी हे शेड येणार वरती आणि ओपन स्पेस साईडला जाली लागणार आहे काय?
हा, याच्यावरती नाही, ओपन, ओपन, पूर्ण ओपन.
नाही ना, नाही, ओपन, पूर्ण ओपन असणार आहे. आणि मस्तपैकी उपर व मुंबई बिंबईवरून चाकरमाने आले की वरती आरामशीर राहू शकतात. तसे काय खाली भरपूर जागा आहे असं बघायला गेलं तर. तर हे झालं वरचं घर. आणि आता आपण रेती,
खालचं दाखवा इकडचं, असं किती उंचावर नाही ते दाखव घर.
हा मागचा बाजू आहे बघा.
हा, ही मागची बाजू.
आता हा टेरेस आहे, ह्याच्यावरती वरून आपण जर बघितलं तर मागचं घर बघा केवढं दिसतंय खाली, एवढा उंच आहे. आणि असा इथे जे येणार आहे ते टाकी येणार आहे संडास बाथरूमवरती. आणि ही अशी मागची पडली,
सह्याद्री पर्वत पण दाखवा, म्हणून इथून किती मस्त सुंदर दिसतंय
ही मागची साईड आहे. आणि असाच इकडे समोर बघितलात तर हा समोर एकदम सह्याद्री पर्वत आहे.
इकडे सह्याद्री.
पण आता ह्या मोबाईलमध्ये एवढं झूम होऊन दिसेल की नाही आयडिया नाही, पण हा बघा समोर एकदम लोकेशन लय भारी आहे, पण समोरूनच रस्ता जातोय आणि त्याच्या रस्त्याच्या बाजूलाच हे घर आहे. मित्रांनो, घर कसं वाटलं हे तुम्ही कमेंट करून सांगाच, पण घराची जी साईज वगैरे आहे ती परफेक्ट मी सांगितलीच आहे. पण घराचं जे काम करतंय आता कोण, ते मेस्त्रींचं काय नाव आहे?
दत्ताराम लाखन.
दत्ताराम लाखन, ते इथले स्थानिक आहेत काय?
हा, कडवईचे.
तर ही सिलिका वालू आहे आणि जिजा आमची वालूमध्ये खेळते. आणि ह्या वालूनी जर प्लास्टर केले ना एकदम चकाचक राहतं, म्हणजे ते कुठे खडा नाही येणार, कुठं काय नाही. आणि प्लास्टर पण कडक, एकदम ठणठणीत आणि कडक.
कडक जबरदस्त.
आणि तू हां हे लपवते. तर आता आपण जरा लांबून बघूया कसं दिसतंय घर.
पाणी नाही तुला तुम्ही काय.
या साईडने आता हा खालून रस्ता येतो जो मेन रोड आहे, म्हणजे आसुर्ड्यातून वर आल्यानंतर कुटरे हायस्कूल खाली दिसेल, तिथून वर आल्यावरती हा रस्ता येतो, तो असा कुटरे गवलीवाडीत जातो, राधाकृष्ण मंदिर गवलीवाडी वरती. आणि इथंच घर आहे समोर.
प्रॉपर चांदिवडेवाडी.
ही जी आहे चांदिवडेवाडी आणि इथं समोर घराचं काम चालू आहे. मित्रांनो, घर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण माहिती जे घर पूर्ण झाल्यानंतर मी येणार आहे तेव्हा तुम्हाला सर्व माहिती देईन, किती खर्च आला काय आला. कारण भरपूर जणांना गावी घर बांधायचं असतं. अनेक लोकांच्या मागती मी एक घराचा व्हिडिओ टाकला होता, त्या घराच्या व्हिडिओला भरपूर जणांनी कमेंट केल्या होत्या की घराला खर्च किती येतो गावी, आम्हाला पण घर बांधायचं आहे. तर मित्रांनो, घराचा खर्च कसा आहे माहिती आहे, घर पूर्ण झाल्याशिवाय समजत नाही ॲक्च्युली किती खर्च आला आहे काय वगैरे. आता हे घर पूर्ण होईपर्यंत एक महिना तरी लागेल अजून अंदाजे. घर भरणीला मी आलो तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ टाकेनच, नाहीतर त्याच्या आधी आलो तर आधी पूर्ण झाल्यावरती. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करा, तुमच्या मित्रांपर्यंत पोचवा. तर अशीच माहिती घेऊन अजून अनेक व्हिडिओ मी घेऊन येत राहीन. धन्यवाद. Bye bye, tata.